ओ साईचे पप्पा, हे साईला पाहा ना काय झालंय.
काय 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 झालं?
त्या बा, आई कुठे?
कुठं काय? ए, अरे काय आहे?
ही साई काय रे? ती तर आता इंचू नाही, तू भूताचं बाळ नाही का ते?
ए, बाई, याला काय कोणी धरलं बाय?
ते भूताचं बाळ.
ए,
या बा बाबू आता.
हे वो तोंड कसं
ए, सोड तू, तू सोड आमच्या सावड्याला सोड. ए, सोड सोड.
कसं तोंड पाहू दे मला. ए भाई गं, ए रक्त प्यायला का काय?
बाय ग, ते बा किती विचित्र तोंड आहे.
ए, रक्त याला काय
ए त्याला धरलंय वाटतं.
धरलं वाटतं सावड्याला का यानं?
धरलंयच बर का हो.
ए,
धरलं धरलं त्याला.
धरलंच त्याला बर का.
ए, धरलं.
ए आता हे जाऊ दे न, ते बरोबर बाजूला होईल.
ए.
थांब थांब, मला फेकू दे, फेकू का लांब? ही बाई फेकला मरलं.
रक्त पिऊ राहिलंय वाटतं, जाऊ द्या.
ते सुटाना ना पण.
ई रक्त पिऊ राहिलाय आता.
ते सुटाना ना.
ये बाय ग, हे बा कसं पडलं उताना ते.
ए, तर मी माव काट्या काट काय?
यो बाय ग, ही तेव्हा कसं पडलं ते उताना.
नाही नाही काटा
एक हातही नाही आव त्याला.
नाही हं?
हा हा, हे बा एकच हात आहे इकडं.
ते तोंड कसं आहे पण बाई.
तोंड बारा कसं आहे बाय ग. साई तुला काही झालं नाही ना?
ए, सायला बाय काय झालं
काय बरं गळ्याला
दाखव कुठं रक्त प्याला.
गळ्याला बाय बरं.
बापरे, हे बा, हे बा, इड इड नक लावलं ओ इड.
ते बाबा बरं का
ओ बाबा.
बाई आता आणि ते कसं काय आलं रे साई?
ए यार काठी आण ना तिकडं.
बाहेरून आलं वाटतं ते.
ए यार, काठी आण आई तिकडं ये काढून.
हा जाऊ
काय
काठी आण तिकडे ये.
दे, जाईल बाबा.
झोपेल होता आणि ते आलं.
ते भूताचं ना बाळ आहे.
हा ना, अरे ते भूताचं बाळ आहे बाय, कसं दिसतंय साई ते.
बाई मारा
बाई ग, याला बाहेर फेकावं लागल.
ए, अहो, त्याला बाहेर फेक.
तू तंगडं धरून फेक ना. काय बी येतं एवढं बाळा काठी काय धर धर धर.
तुम्ही धरा ना, फेका ना. तिकडे फेका पोर्च मध्ये, द्या फेकून. ये उलट बाई ग, उलटच केलं तुम्ही ते त्याला. ये बाई ग, किती विचित्र आहे पहा ना ते.
दे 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 टाकून टाक
ही तिकडे कुठे फेकते ते, परत उठून येईल.
नाही येणार, नाही येणार.
नाही नाही येणार.
हा परत येईल उठून ते.
ए अगं नाही येणार.
त्या बा उठलं मग
नाही येणार.
हसू राहिले तसं काही ते. त्या बा.
ए चाल ये मध्ये मध्ये ये निघून परत उठा चाल.